आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या दहावीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी मिळवले घवघवीत यश. साक्रीतील आदर्श माध्यमिक विद्यालयाने यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीस एस एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादन करत संपूर्ण तालुक्यातील लक्ष वेधून घेतले आहे. शाळेचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के लागला असून त्यातल्या एकशे त्र्याहत्तर पैकी एकशे अठ्ठावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विशेष म्हणजे वीस विद्यार्थ्यांनी नव्वद पेक्षा अधिक गुण मिळवत आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. या यशात रोहित विकास देवरे याने बाजी मारली असून शहाण्णव टक्के मिळून तो प्रथम आला आहे. तर विवेक प्रकाश वाघ याला चौऱ्याण्णव टक्के गुण मिळाले असून त्याला दुसरा क्रमांक मिळाला आहे. तो जनग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ यांचा सुपुत्र आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर संयुक्तरित्या उत्कर्ष सचिन देवरे आणि कार्तिक दिलीप खैरनार दोघांनीही त्र्याण्णव पॉईंट ऐंशी गुण प्राप्त केले आहे. या घवघवीत यशानंतर शाळेत जल्लोषाचे वातावरण आहे. मुख्याध्यापक डी एन पाटील सर आणि शिक्षक वृंद यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करत त्यांचे अभिनंदन केले आहे. संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई भामरे पाटील, सचिव आबासाहेब सुरेश पाटील, उपाध्यक्ष भैयासाहेब चंद्रजीत पाटील, प्राचार्य आणि पर्यवेक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. या यशामुळे आदर्श विद्यालयाने गुणवत्तेचा आदर्श पुन्हा एकदा प्रस्थापित केला आहे.
मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या एस एस सी परीक्षेमध्ये सालाबादाप्रमाणे आमच्या आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवत यशाची परंपरा कायम राखलेली आहे. अपवाद मात्र यावर्षी असा आहे की ह्यावर्षी बाजी मुलींऐवजी मुलांनी मारलेली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि जे काही यावर्षी वातावरण वेगळ्या पद्धतीचं होतं, परीक्षेचं एक प्रकारचं टेन्शन होतं, पण जे विद्यार्थी नियमितपणे अभ्यास करतात त्यांना यश हमखास मिळतं, हे यावरून सिद्ध झालेलं आहे. धन्यवाद.